श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या तीस तारखेला अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीया म्हणजे काय की वर्षभरामध्ये साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया हाच दिवस असतो. याच दिवशी त्रेतायुगाचा प्रारंभ झाला होता असं सुद्धा म्हटलं जातं. भगवान श्री हरी विष्णूंचा सहावा अवतार परशुराम यांची जयंतीसुद्धा याच दिवशी असते. तसंच भगवान श्री हरी विष्णूंचा आणखीन एक अवतार नरनारायण यांनी देखील अक्षय तृतीयेलाच अवतार धारण केला होता. या दिवशी उपवास केला जातो, दानधर्म केला जातो आणि त्यातून मिळणारं पुण्य हे अक्षय असतं असं सुद्धा मानलं जातं. अक्षय पुण्य अर्थात कधीही न संपणारं असं पुण्य. त्याचबरोबर अनेक लोक अक्षय तृतीयेला सोन्याची खरेदी करतात, कारण या दिवशी सोनं खरेदी करणं हे खूपच शुभ मानलं जातं. ते सोनं अक्षय टिकतं अशीही एक मान्यता आहे. त्या सोन्यामध्ये उत्तरोत्तर वाढ होत जाते. सोनं खरेदी करणाऱ्याला अनेक लाभ होतात अशी मान्यता आहे. पण प्रत्येकाला सोनं खरेदी करणं जमत नाही हे सुद्धा तितकंच खरं आहे. सध्याचे सोन्याच्या किमती बघता आता तर आभाळाला भिडल्यात आणि अशावेळी आपल्याला देखील हे सोनं खरेदी करणं शक्य होत नाही. तर सोन्याऐवजी तुम्ही अक्षय तृतीयेला सोन्यासारखीच एक मौल्यवान आणि तितकाच लाभ मिळवून देणारी वस्तू खरेदी करू शकता. कोणती आहे ती वस्तू आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. या दिवशी आपण सोन्याऐवजी माता लक्ष्मीच्या पादुका यांची खरेदी करू शकता. माता लक्ष्मीच्या पादुका आपल्याला वेगवेगळ्या धातूंमध्ये उपलब्ध आहेत, जसं की तांबं, चांदी, पि पितळ अशा धातूंमध्ये त्या धातूमध्ये या पादुका तुम्ही खरेदी करू शकता. एखाद्या तीर्थक्षेत्री जाऊन आपण या पादुकांची खरेदी करावी, ते आणखीन शुभ मानलं जातं. खरेदी करून झाल्यानंतर आपण या पादुकांची स्थापना आपल्या देवघरामध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी करावी. अक्षय तृतीयेचा हा संपूर्ण दिवसच शुभ मुहूर्त असल्याने त्यासाठी वेगळा मुहूर्त बघण्याची गरज पडत नाही. अर्थात अक्षय तृतीयेचा संपूर्ण दिवस शुभ आहे. बिना दिक्कत तुम्ही या पादुका खरेदी करू शकता आणि त्यांची स्थापना ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा करू शकता. पण या दिवसापासून त्यांची विधिवत पूजा करणंही तुम्ही चालू करायला हवं. नुसत्याच पादुका घेतल्यात आणि देवघरामध्ये ठेवल्यात असं मात्र करू नका, कारण या पादुकांसोबत माता लक्ष्मीसुद्धा तुमच्या घरामध्ये येणार आहे आणि तुम्हाला धनधान्य आणि ऐश्वर्य संपत्ती वैभवाचा आशीर्वाद देणार आहे. म्हणूनच विधिवत या पादुकांची पूजा होणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्या संदर्भातले काही नियम असतील तर तेही आपण जाणून घेऊया. अनेकांना अनेक प्रकारच्या वस्तू खरेदी करण्याचा सल्ला दिला जातो, मात्र लक्ष्मीच्या पादुका खरेदी करणं सगळ्यात शुभदायक आणि लाभदायक मानलं जातं. अक्षय तृतीया या तिथीवरती हयग्रीव अवतार नरनारायण प्रगटीकरण आणि परशुराम अवतार झाला होता. यावरूनच अक्षय तृतीयेचं महत्त्व लक्षात येतं. या तिथीला विष्णू पूजा, जप, होम, हवन, दान ही धर्मकृत्य केल्यास अधिक आध्यात्मिक लाभ होतो असं सुद्धा म्हटलं जातं. अक्षय तृतीयेच्या दिवशी सातत्याने सुखसमृद्धी प्राप्त करून देणाऱ्या देवतेची कृतज्ञतेची भावना ठेवून उपासना केल्यास आपल्यावर होणाऱ्या त्या देवतेच्या कृपादृष्टीचा कधीही क्षयसुद्धा होत नाही असं सुद्धा म्हटलं जातं. श्री विष्णूसहित वैभव लक्ष्मीच्या प्रतिमेचे कृतज्ञतेचा भाव ठेवून भक्तिभावाने पूजन करावे. होम हवन आणि जपजाप्य करण्यात काळ व्यतीत करावा. कालविभागाचा कोणताही प्रारंभ दिवस भारतीयांना नेहमी पवित्र वाटतो, म्हणूनच अशा तिथी स्नानादी धर्मकृत्य सांगितली गेली आहेत. या दिवसाचा विधी असा आहे, पवित्र जलामध्ये स्नान करून श्रीहरी विष्णूंची पूजा, जप, होम, दान आणि पितृतर्पण करावं. या दिवशी अपिंडक श्राद्ध करावं. जमत नसेल तर निदान तिलतर्पण तरी करावं. या दिवशी देव आणि पितर यांना उद्देशून ब्राह्मणांना उदक कुंभाचे दान करावे. उदक कुंभाला सर्वसमावेशक स्तरावरील निर्गुण पात्र असं सुद्धा म्हटलं जातं. उदक कुंभाचे दान करणे म्हणजे स्वतःच्या सर्व प्रकारच्या देहसदृश तसंच कर्मसदृश वासनांच्या स्थूल आणि सूक्ष्म लहरी कुंभातील जलाला पवित्र मानून त्यात विसर्जित करणे आणि अशा प्रकारे स्वतःचा देह आसक्तिविरहित कर्माने शुद्ध करून त्यानंतर उदक कुंभायोगे या सर्व वासना पितर आणि देव यांच्या चरणी ब्राह्मणाला ग्राह्य धरून अर्पण करणे. पितरांच्या चरणी उदक कुंभ दान दिल्याने पितर तर मानव योनीशी संबंधित असल्याने ते आपल्या स्थूल वासना नष्ट करतात. देवांची कृपा आशीर्वादही आपल्याला मिळतो, जो आपले सूक्ष्म कर्मातील पाप नष्ट करत असल्याने सूक्ष्म कर्मजन्य वासना देवांच्या चरणी या दानाकवी अर्पण केल्या जातात. अक्षय तृतीयेला केलेलं दान कधीही क्षयाला जात नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे या दिवशी केलेल्या दानातून पुष्कळ पुण्यफळ आपल्याला मिळतं. पुण्य मिळाल्याने जीवाने पूर्वी केलेले पापसुद्धा नष्ट होते आणि त्याचा पुण्यसाठा वाढत जातो. एखाद्या जीवाने पूर्वीचे कर्म चांगले असल्यास त्याचा पुण्यसाठा तर वाढतोच, त्यामुळे जीवाला स्वर्गप्राप्ती होऊ शकते. परंतु साधकांना पुण्य मिळून स्वर्गप्राप्ती करायची नसते, तर त्यांना ईश्वरप्राप्ती करायची असते. त्यामुळे साधकांनी सत्पात्री दान करणं आवश्यक असतं. इथे सत्पात्र दान म्हणजे जिथे अध्यात्म प्रसारासमवेत राष्ट्र आणि धर्म यांच्यासाठी कार्य केलं जातं, अशा कार्यामध्ये दान करणं. सत्पात्र दान केल्यामुळे दान करणाऱ्याला पुण्य मिळतं, मिळत नाही तर दान दानाचे कर्म हे अकर्म कर्म होईल आणि त्यामुळे साधकाची आध्यात्मिक उन्नती होत असते. आध्यात्मिक उन्नती झाल्यामुळे साधकाला स्वर्गलोक न मिळता ईश्वर प्राप्ती होते. वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र आणि अंकशास्त्र यासारख्या विषयांवरती तुम्हाला काही शंका असतील, तुम्हाला जर काही शंका निरसन करून घ्यायचं असेल तर ते प्रश्न तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. त्याची उत्तरं देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. तुम्ही जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओज आवडत असतील तर इतरांसोबत शेअर करा आणि लाईक देखील करा. धन्यवाद.